नमस्कार मित्रांनो, मी अनिल जाधव स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, एकेकाळी जी भारताचे संपूर्ण विश्वभरात कांद्याच्या बाबतीत जी मक्तेदारी होती मित्रांनो, ती आता वेळेनुसार ही मित्रांनो घसरत चालली आहे आणि भारताच्या कांद्याला विदेशात पाकिस्तान, चीन सारख्या देशांकडून आता टक्कर मिळत आहे आणि भारताची निर्यात ही मित्रांनो वर्षानुवर्षे आता घटत चालली आहे आणि याचा नकारात्मक परिणाम हा येणाऱ्या काळात भारतीय कांद्याच्या बाजारावर येणाऱ्या काळात होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, मी तुमच्या समोर काही आकडेवारी ठेवणार आहे आणि या आकडेवारीच्या वरून तुम्हाला कळेल की भारताची निर्यात ही दिवसेंदिवस कमी होत चालली आहे आणि याचा फटका हा भारतातील व्यापाऱ्यांना आणि जे कांदा उत्पादक शेतकरी आहे यांना बसत आहे. मित्रांनो, दोन हजार वीस एकवीसमध्ये जर आपण भारताची निर्यात बघितली तर ती होती मित्रांनो सुमारे पंधरा लाख अठ्याहत्तर हजार सोळा टन आणि त्यानंतर जर आपण दोन हजार एकवीस बावीसची जर निर्यात बघितली तर तर मित्रांनो ही होती पंधरा लाख सदोतीस हजार चारशे शहाण्णव टन. तर दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसमध्ये हा आकडा डायरेक्ट मित्रांनो पंचवीस लाख टनावर गेला आणि दोन हजार बावीस तेवीसमध्ये भारताची जी विदेशात कांद्याची निर्यात आहे ही झाली जवळपास पंचवीस लाख पंचवीस हजार दोनशे अठ्ठ्याण्णव टन इतकी. आता मित्रांनो, यावर्षी पण याच आकड्यासंदर्भात ही कांद्याची निर्यात राहायला पाहिजे होती. जवळपास वीस लाख टनापेक्षा जास्त कांदा निर्यात होईल अशी यावर्षी अपेक्षा होती, मात्र हा यावर्षी आकडा जो आहे तो मोठ्या संख्येने हा खाली पडला आहे. आणि मागच्या वर्षीच्या तुलनेत जर आपण या वर्षाची कांद्याची आपली जर आयात मित्रांनो बघितली दोन हजार तेवीस आणि चोवीसची कांदा निर्यात, तर मित्रांनो ही आहे सतरा लाख सा सात हजार नऊशे अठ्ठ्याण्णव टन, म्हणजे मागच्या वर्षीच्या तुलनेत जवळपास आठ लाख टनांनी यावर्षी कांदा निर्यातीत ही मित्रांनो घट ही आलेली आहे. आणि ही निर्यातीत घट येण्याचं जे कारण आहे ते म्हणजे मित्रांनो केंद्र सरकारने वेळोवेळी केलेली कांदा निर्यात बंदी, कांदा निर्यात बंदीवर मित्रांनो मोठ्या प्रमाणात बसवलेलं निर्यात शुल्क यामुळे या कांदा निर्यातीत मित्रांनो घट झाली आहे. याने मित्रांनो जे नुकसान झालं ते म्हणजे आपल्याकडे भारत देशाकडे जे विदेशी चलन येणार होतं ते आलं नाही आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना जो चांगल्या प्रकारे बाजारभाव मिळण्याची अपेक्षा होती तो मिळाला नाही आणि या केंद्र सरकारच्या कांदा निर्यातीच्या बाबतीत धरसोड धोरणाने कांदा व्यापाऱ्यांचं पण मित्रांनो बऱ्याच मोठ्या प्रमाणात नुकसान हे झालेलं आहे. आपण जर फक्त एकट्या महाराष्ट्राचे जर मित्रांनो पकडलं तर एकट्या महाराष्ट्राची मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी सात लाख मेट्रिक टनांनी कांदा निर्यात ही कमी झालेली आहे. म्हणजे जे मागच्या वर्षी तुलनेत जे आठ लाख टनांनी कांदा निर्यात कमी झाली, याच्यात याच्यातील मित्रांनो सात लाख टनाची कांदा निर्यात ही महाराष्ट्रातून होणार होती, मात्र हा सात लाख मेट्रिक टनाचा जो घाटा आहे हा फक्त एकट्या महाराष्ट्राला याच्यामध्ये बसलेला आहे. महाराष्ट्राचं याच्यामध्ये सुमारे बाराशे कोटींचं नुकसान हे झालेलं आहे. म्हणजे हे बाराशे कोटींचं नुकसान आपल्या महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं यामध्ये मित्रांनो झालेलं आहे. आणि याचा जो फायदा आहे हा मित्रांनो कोणाला मिळाला, तर याचा फायदा मिळाला चीनला आणि पाकिस्तानला. पाकिस्तानची जर आपण कांदा निर्यात बघितली तर भारताने मित्रांनो आठ डिसेंबर दोन हजार तेवीसला कांदा निर्यात बंदी केली आणि इथूनच पाकिस्तानने आपली पूर्णपणे कांदा निर्यात ही खुली केली आणि भारताच्या कांदा निर्यात बंदीचा चांगल्या प्रकारे फायदा हा पाकिस्तानच्या शेतकऱ्यांना याच्यामध्ये झाला. आणि डिसेंबर, जानेवारी, मे, फेब्रुवारी, मार्च या तीन ते चार महिन्यात पाकिस्तानने मित्रांनो जवळपास दोन लाख वीस हजार टन कांदा हा विदेशी मार्केटमध्ये आपला निर्यात हा मित्रांनो केला आहे. आणि याच प्रकार आणि जर मित्रांनो याच प्रकारे केंद्र सरकारचं कांद्याच्या बाबतीत जर निर्यातीच्या बाबतीत जर मित्रांनो धोरण असंच राहिलं तर येणाऱ्या काळात पण भारताची कांदा निर्यात ही मोठ्या प्रमाणात घटू शकते आणि याचा फटका हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना, कांदा व्यापाऱ्यांना आणि भारताच्या खजिन्यावर पण मित्रांनो पडण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो आपले जे कांदा निर्यातक देश आहेत यांना जर आपण वेळेवर कांदा पुरवला नाही तर ते कांदा आयातक जे देश आहेत हे बाकीच्या देशांकडे मित्रांनो जे आहेत ते जातात आणि ज्यामध्ये पाकिस्तान आहे, चीन आहे. आणि हे जर मित्रांनो आपले आयातक देश जर आपल्या जवळून तु-, तुटले तर येणाऱ्या काळात जर भारताचं कांदा उत्पादन वाढलं तर कांदा नेमका विकायचा कुण्या देशाला हा मोठा प्रश्न मित्रांनो निर्माण होऊ शकतो. यावर्षी मित्रांनो ठीक आहे, भारताचं उत्पादन थोडं घटलं म्हणून भारताने बाकीच्या देशांना कांदा दिला नाही, पण यावर्षी मित्रांनो मोठ्या प्रमाणात कांद्याचं उत्पादन वाढण्याची शक्यता आहे. आणि हे कांद्याचं उत्पादन वाढल्यानंतर जर भारताने आपला कांदा निर्यात केला नाही, भारताचा कांदा जर कुठल्या देशाने मित्रांनो विकत घेतला नाही तर ही मोठी समस्या निर्माण होऊ शकते. भारत हे मोठ्या प्रमाणात तर मित्रांनो उत्पादन घेईन, मात्र हा विकण्याचा जर प्रॉब्लेम जर झाला मित्रांनो तर यातून आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसानी होण्याची शक्यता आहे. आणि यावर्षी मित्रांनो तशीच काही परिस्थिती उद्भवण्याची शक्यता आहे, कारण यावर्षी खरीप हंगामात मागच्या वर्षीच्या तुलनेत तब्बल सत्तावीस टक्क्यांनी कांद्याची लागवड ही जास्त झाली आहे आणि कांद्याचं बंपर उत्पादन होण्याची शक्यता आहे. म्हणून येणाऱ्या काळात कांदा या भारताच्या भारत सरकारच्या अशा नीतीमुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान हे होण्याची मित्रांनो शक्यता आहे. तर मित्रांनो तुम्हाला या माहितीविषयी काय वाटते? येणाऱ्या काळात भारताच्या या अयोग्य नीतीने कांदा बाजारभाव पडतील का, हे आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.